Hello everyone, welcome to Priti ki Duniya YouTube channel. आज आपण खूप दिवसातून पुन्हा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकत आहोत. खूप दिवस झाला, ब्रेक झाला माझा, व्हिडिओज टाकणंच झालं नाही. तर आज आहे चार ऑगस्ट आणि आज आहे दीपपूजन. तर दीपपूजन काय आहे, कशासाठी आपण करतो वगैरे एक्सेट्रा एक्सेट्रा खूप काही आहे त्याबद्दल. तर तेच आपण आजच्या व्लॉगमध्ये बघणार आहोत. म्हणजे आमची दीपपूजनची तयारी सुरू आहे, तर मी तुम्हाला दाखवते ते आपण कसं वगैरे करतो. खूप बिझी शेड्यूल असतं, जॉबमुळे वेळच मिळत नाही, त्यामुळे माझे व्लॉग्स पण काय कंटिन्युअसली सध्या चॅनलवरती येत नाही आहे. पण मी ट्राय करेल की जसं मला टाईम मिळेल तसं मी ट्राय करते कंटिन्युअसली व्लॉग्स अपलोड करण्याचा. तर ठीक आहे, आपण बघूयात आपला दीपपूजनचा जो आजचा व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे की कसं काय आहे ते मी तुम्हाला दाखवते. तर चला,
अर्थात दीप अमावस्येला जी यंदा आलेली आहे चार ऑगस्ट दोन हजार चोवीस ला. या दिवशी तुम्हाला काय करायचंय, घरातले सगळे दिवे, अगदी छोटे मोठे, समया पणत्या सगळे दिवे काढायचे, घासून पुसून स्वच्छ करायचे आणि पाटावर मांडून त्या दिव्यांची पूजा करायची. त्या दिव्यांची पूजा अगदी आपण देवाची पूजा करतो त्या प्रकारे करायची. वर्षभर आपल्याला प्रकाश जे दिवे देतात त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा एक दिवस असतो. या दिवशी या दिव्यांना कणकेच्या दिव्यांनी ओवाळलं जातं. आता.
तर आत्ता आम्ही फक्त तयारी करून ठेवली आहे, जे तुम्ही आत्ता इथे खाली बघितली, इथे आमचे जे दिवे आहेत हे आमचं फक्त तयारी करून झाली आहे. आता आम्हाला नैवेद्य वगैरे जे आहे ते करायचं आहे, पूजा करायची, कणकेचे पण दिवे करायचे आहेत. तर ते कसं असतं काय असतं ते सगळं मी तुम्हाला दाखवते. चला मग आपण प्रोसीड करूया. तुम्ही पाहिलंच आत्ता कसं केलं, मी तुम्हाला दाखवलेलं. हे जस्ट आम्ही आत्ता मांडून ठेवले. तर आता आम्ही करतो, पहिले सगळी तयारी करतो आणि मग तुम्हाला सगळं व्यवस्थित आम्ही दाखवतो. मग अशा प्रकारे आमचे दिवे जे आहे ते उकडून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता इथे. आता पुढची स्टेप जी ते मी तुम्हाला नंतर दाखवते. आता आम्ही काय करणार आहोत ते. हे आम्ही कसं केलं, गुळाचं जे पाणी आहे ते मिक्स केलं गव्हाच्या पिठामध्ये आणि मग ते त्याला असं चपातीचं जसं पीठ मळतो तसंच मळलं आणि मग त्याला दिव्याचा असा आकार दिला आणि ते उकडून घेतलं. आता कणकेचे दिवे आमचे सगळे पेटून झाले, एक राहिलं आहे, तुम्ही बघू शकता. आमची पूजा जी आहे ती झालेली, म्हणजे पहिले मांडून आम्ही गेलो होतो, तुम्हाला दाखवलेलं आहे. आणि कणकेचे दिवे करून आणले आणि हे दिवे पण सगळे जे आहे ते आम्ही पेटवलेले आहेत. तर कसं दिसत आहे तुम्ही सांगा आम्हाला, तुम्हाला आवडलं नाही आवडलं कसं वाटतंय कमेंट सेक्शनमध्ये. व्हिडिओ चॅनलला मी तुम्हाला नक्की सांगेल की दीपपूजन कशासाठी करतात, काय करतात, शॉर्टमध्ये काय आहे, ज्यांना नाही माहिती त्यांना म्हणजे माहिती होईल.
भिजलेली ती बसली ती.
दिव्या दीपत्कार कानी कुंडल मोतीहार, दिव्याला पाहून नमस्कार. दिव्या दिव्या दीपत्कार. शुभं करोति कल्याणम्, आरोग्यं धनसम्पदा, शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योति नमोऽस्तु ते.
तर फ्रेंड्स, जसं तुम्ही आता बघितलं जे दीपपूजन जे आम्ही घरामध्ये केलं ते मी तुम्हाला सर्वांसोबत शेअर केलं. तर तुम्हाला कसं वाटलं ते ते तुम्ही नक्की कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करून नक्की सांगा. आणि आपण दीपपूजन का करतो, कारण की जे दीपपूजन असतं म्हणजे जी अमावस्या असते, आज अमावस्या आहे, म्हणजे मलाही एवढं फारसं माहिती नाही, जेवढं मला माहीत आहे तेवढं मी तुमच्यासोबत शेअर करते. पहिले कसं असायचे पू पूर्वीच्या काळी जास्त जे इलेक्ट्रिक बल्ब वगैरे होते ते नसायचे आणि त्यामुळे एवढं दिव्यांचं होतं, म्हणजे पहिले दिवे जास्त वापरले जायचे, त्यामुळे प्रत्येक दीप अमावस्येला दिव्यांची जी आहे ना ती पूजा केली जायची. पण आत्ता या जनरेशनमध्ये फारसं एवढं केलं नाही जात असं आहे, जसं मला म्हणजे मोठ्यांकडून कळलं. पण या दिवशी काय असतं ना, पूर्ण घरातले जे दिवे असतात ते त्यांना स्वच्छ धुवून त्यांची जी आहे ती पूजा करायची असते आणि त्यांना प्रज्वलित करायचं असतं दिव्यांना. यालाच दीप अमावस्या असे म्हणतात. चांगलं प्रज्वलित करून नैवेद्य वगैरे दाखवायचा असतो आणि त्यांची पूजा वगैरे करायची असते आणि एवढंच असतं. पण खूप छान वाटतं. आणि कणकेचे पण दिवे आपण जे आहे ते करतो या दिवशी, आणि जे आम्ही केले जे तुम्हाला दाखवले आणि ते देखील त्यांना पण आपण प्रज्वलित करून त्यांची पण पूजा आपण करतो, असं असतं या दिवशी. तर उद्यापासून श्रावण महिना सुरू होणार आहे. उद्या पहिला श्रावण सोमवार आहे. तर दीप जे आहे, दिवे जे आहे ते प्रज्वलित करून जे आहे श्रावण महिन्याचं जी सुरुवात आहे ती आपण करतो. त्यासाठीच ही दीप प्रज्वलन आपण करतो, ही जी आहे प्रथा आहे असं म्हटलं जातं. तर फ्रेंड्स, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला आमचं दीपपूजन कसं वाटलं, आमची पूजा कशी वाटली हे तुम्ही नक्की सांगा. तुमचं काय ओपिनियन आहे त्यावरती. माझ्या मला जेवढं माहीत होतं, माझ्याकडे जी इन्फॉर्मेशन होती ती मी तुम्हाला शेअर केली. चला तर अशाच एका नोटमध्ये आपण पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, हॅप्पी राहा, काळजी घ्या स्वतःची, आपल्या आईवडिलांची. खरे बोला नेहमी, कधी कोणाला दुखवू नका आयुष्यामध्ये, चांगलं वागा. तर भेटूया आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.